Hi everyone, welcome back to my channel vlog with Varsha. तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज आहे sunday आणि साडेबारा वाजलेत. सगळं काम झालेलं आहे. हे गेलेत त्यांच्या कामानिमित्त बाहेर आणि सगळं काम झालंय, देवपूजा वगैरे सगळं झालेलं आहे. कपडे धुवून लावलेले आहेत मशीनला सुकण्यासाठी, कारण पाऊस पडलाय रात्री आणि पाऊस पडलाय, वातावरण थोडं हे थोडंसं आत्ताशी नॉर्मली ऊन पडलंय. तर बघू शकता इकडं एवढं नाही आहे ऊन जसं दररोज असतं तसं. तर नाश्त्याला चहा फक्त केलेला, चहा आणि बिस्किट खाल्लंय ना. आता जेवण बनवायचंय. जेवण म्हणजे आम्ही तिघच आहे, त्याच्यामुळे आज काही जास्त बनवणार नाही. तर आज बनवणार आहे मी डोसा. तर ह्यांना डोसा जास्त आवडतो पोरांना, त्याच्यामुळे मग जे पोट भरून खातील तेच बनवलं तर बरं पडतं. नाहीतर मग भात वगैरे बनवला ह्याचा मसाले भात किंवा डाळ टाकून वगैरे बनवला तर एवढं काय मनापासून हे खात नाही. तर मेहंदी अजून गालाची गेलेली नाही, त्यामुळे थोडं विचित्र दिसतंय. आणि आता मला बनवायचा डोसा. डोशाचं पीठ वगैरे घेऊन आले दुकानातून, आता फक्त बनवायचं आणि खायचं आहे. तर मी पार्सल एक साडी मागवलेली, कशासाठी काय ते नंतर तुम्हाला कळेलच, पण एक साडी मागवलेली त्याचं आता अनबॉक्सिंग करते मी. तर चला तुमच्यासोबत पण म्हणलं शेअर करावं. तर आपण करूया साडी कशी आली काय आली बघूया. ते कपाटावर आहे ते स्टँड मोबाईल लावायचं. तर बघा पार्सल आले आणि माझ्या आधी एक्साइटमेंट ह्यांनाच असते, आधीला ना आराध्याला. ते आल्यापासून काय आलंय काय आलंय मम्मी पार्सल काय आलंय, कारण दुसरं पण यांच्यासाठी पार्सल मागवलंय. तर
माझ्यासाठी पण पाचशे चालवलंय.
ते पण अजून आलं नाही, तर त्यांना वाटलं हेच आलंय, मग आमचंच पार्सल आलंय, त्याच्यामुळे यांना एक्साइटमेंट होती की काय आलंय मम्मी सांग सांग. तर बघूयात आता कशी साडी आली आहे. तर ही मी साडी मागवली आहे meeshoवरून. तर मला काय मी एवढे पार्सल किंवा ऑनलाईन शॉपिंग करत नाही, त्याच्यामुळे जरा माझं इथं चाललेलं की हळूहळू म्हणजे कापू कसं कापू काय कुठून सुरुवात करू याचं. तर आतमध्ये जो कपडा असेल किंवा काय असेल त्याला कैची वगैरे लागली नाही पाहिजे, त्यामुळे मी स्लो स्लोमध्ये थोडंसं भीत भीतच कापलं. त्याच्यानंतर बघा साडी आपली आलेली आहे. तर हो, मी ब्लॅक कलरची साडी मागवली आहे, कारण ब्लॅक कलर मला भयंकर आवडतो. पण मला ड्रेस टी शर्ट काहीच नाही माझ्याकडं ब्लॅक कलरचं, आणि मला घ्यायचं होतं आणि माझी इच्छा पूर्ण करायची होती. तर मी आता घेतली ब्लॅक कलरची साडी. आणि ती कशासाठी घेतली आहे तर तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं आहे, म्हणजे गेस करायचं आहे.
कमेंटमध्ये मला सांगा की मी कशासाठी घेतली असेल. अर्थातच वटपौर्णिमा जवळ येते, पण वटपौर्णिमेला काळा कलर वगैरे घालत नाही, त्याच्यामुळे वटपौर्णिमेसाठी नाही, मी हे आधी क्लिअर करते, नाहीतर सगळ्यांना वाटेल की वटपौर्णिमेसाठी, तर नाही, वटपौर्णिमेसाठी नाही घेतलेली, पण दुसरं काहीतरी कारण आहे. तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मला काय राहवलंच नाही, खूप छान साडी आहे, अगदी पाच मिनिटात नेसून होती आहे, नेसायला पण खूप हलकी आहे आणि कपडा पण ओके आहे. साडेतीनशे रुपयामध्ये काय येतं, तर त्याच्यामध्ये बरी आहे साडी, पण मला वाटते थोडीशी कमी आहे, म्हणजे किती मीटर लागते काय असते साडी ते मला माहीत नाही. फक्त नेसल्यानंतर मला निऱ्या थोड्याशा कमी पडल्या, त्याच्यामुळे असं वाटते की कमी आहे साडी. तर ओके, तरी एवढं पण नाही काय, चार पाच निऱ्या, पाच I think निऱ्या झालेत, तर बरी आहे. आणि संध्याकाळी जेव्हा आपण नेसू ना पार्टीवेअरला किंवा काय पार्टी वगैरे असताना, तेव्हा खूप छान लुक येणार आहे या साडीचा. त्याच्या साईडून दोन्ही बॉर्डरला बघा, वरती खाली व्हाईट कलरची अशी खडी आहे, तर ती एकदम चकचक चकचक करते, त्याच्यामुळे रात्री खूप छान वाटणार आहे.
तर बघा, ही साडी मी ऑर्डर केली होती, लगेच मी नेसून बघितली, अनबॉक्सिंग केलं, कुठे फाटले का कुठं काय झालंय का बघितलं अगोदर, आणि मग त्याच्यानंतर सगळी चेक केली आणि मग लगेच वेअर केली. एकदम दोन मिनिटातच नेसता येते आणि कपडा पण खूप छान आहे, एवढा पण खराब नाहीये. सा तीनशे तेहतीस रुपये माझे गेले, तर त्या मानानं ओके साडी बरी आहे. आणि रात्रीच्या वेळी नेसल्यानंतर खूप छान वाटणार आहे त्याचा लुक. तर आता मी आपली सिंपल अशी फक्त वरच्यावर अशी प्रॉपर काय नेसलेली नाहीये, फक्त सा इथे पिन वगैरे काय लावलेलं नाही, प्रॉपर तुम्हाला दाखवण्यासाठी फक्त टेम्पररी फक्त नेसली आहे. तर आता तर काही मेकअप वगैरे नाही कर न करता एवढा छान लुक येतोय, आणि मेकअप वगैरे केल्यानंतर किती मस्त येईल. तर बघा, तुम्हाला पण मागवायचे असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, त्याचा कोड जो आहे तो मी देईन. आणि मीशोवरून मागवली आहे मी ही साडी, स्वस्त मस्त साडी मिळालेली आहे. आणि मला तर ब्लॅक कलर खूप आवडतो, त्यामुळे आणि ब्लॅक कलरची साडी मला खूप दिवसांपासून इव्हन ड्रेस पण घ्यायचा होता, पण हे मला घेऊन देत नाहीत, कारण तर ब्लॅक आपल्याकडे घालत नाही त्याच्यामुळे. पण मी आता हे खास काहीतरी आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा मी कशासाठी ही साडी घेतली असेल. जर तुम्ही गेस केलं तर ओके, कमेंटमध्ये सांगा गेस करून कशासाठी मी घेतली असेल साडी. तर आता ह्याला पिक वगैरे करून आणते आणि मस्त असं तुम्हाला त्या दिवशी मी ज्या दिवशी नेसेल त्या दिवशी दिसेलच.
तर कशी दिसत होती साडी मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि आता मी करते डोसा. तर आज डोसा म्हटल्याप्रमाणे आज पीठ वगैरे आणलं होतं, सगळं किचन क्लीन करून घेतलं, हे डोशाचं पीठ आणलं आहे आणि आता बनवायचं आमच्यासाठी डोसा. तर अगोदर मी डोसा बनवायला ठेवते आणि त्याच्यानंतर चटणी बनवायला घेणार आहे. म्हणजे डोसा भाजस तोपर्यंत चटणी लगेच होते, चटणीला काही वेळ लागत नाही. दरवेळेसप्रमाणे मी जे विकत पॅकेट आणते एक किलोचं इडली डोशाचं बॅटर जे तेच आणलं आहे आणि ते इनफ होतं आम्हाला, दोन दिवस जातं. तर ते घेतले. आणि आज हे त्यांच्या कामान काहीतरी होतं त्यांचं, ते गेलेत बाहेर. तर सकाळी नाश्ता वगैरे काहीच नाही, ते लवकर गेले, त्यांचे त्यांनी आंघोळ वगैरे के करून त्यांचं ते उरकून गेले, मला काही उठवलं वगैरे नव्हतं. आणि त्याच्यानंतर आता आज खूप sunday आहे त्याच्यामुळे खूप लेट वगैरे उठलो आम्ही आणि स्वयंपाक वगैरे काय नसतो, त्याच्यामुळे सगळं निवांत काम चाललं आहे. तर तरी पण आज लवकर थोडं उरकलेलं, तरी ते डोसा बनवला, नारळ फोडून घेतला आणि चटणीसाठी आता चटणीची तयारी करून घेते. तर अगोदर ह्या दोघांना देते खायला आणि त्याच्यानंतर ह्या दोघांचं जेव्हा पोट भरेल, ते जेव्हा बास म्हणतील डोसा, त्याच्यानंतर माझ्यासाठी डोसे बनवायचे आणि नंतर मी खायचं, असं माझं असतं. तर डोसा बनवत बनवत इथं चाललं आहे माझं चटणी बनवायचं. चटणीला काही जास्त वेळ लागत नाही आणि चटणीमध्ये मी जास्त काय एवढं टाकत नाही, फक्त ओलं खोबरं, जी डाळ असती भाजलेली ती, मिरच्या टाकायच्या, कोथिंबीर टाकायचं, थोडंसं जिरं मीठ टाकायचं, बस एवढंच टाकते, बाकी काहीच मी टाकत नाही. तर इथे बघा चटणी तयार झाली आणि हे दोघे बाहेर खात आहेत. इथे डोसा माझा बनवायचा तयारच आहे. म्हणजे गरम गरम त्यांना कुरकुरीत आवडतो दोघांना पण, त्यामुळे गरम गरम करून देते. इथं दोघं बसलेत डोसा खात.
कुणाचं फिनिश पटकन, अजून गरम गरम कुणाला पाहिजे?
मला
हा मग खा, पटपट खा, गरम गरम देते बाबू. अजून एक घ्यायचा बाबू, तू एकच खाल्लायस. हा मग तेवढा खा.
तर माझं इकडं बनवायचं चाललंय डोसा आणि हे तसे गरम गरम खात नाही, तर मी इकडं बनवते आणि हे खातायत. आता ह्यांचं सगळं पोट भरल्याशिवाय मला काय खाता येणार नाही. ह्यांचं आधी पोट भरायचं आणि मग मला सुरुवात करायची करायला, मग मी करणार माझ्यासाठी, मग मी खाणार, असं आहे. आहे का नाही अरुंदा? केस घे मागं. गरम तर एवढं होतंय, आभाळच आहे आज पाऊस पडल्यामुळं, त्यामुळे गरम जास्त होतंय. सातला पाच मिनिटं कमी आहेत आणि आत्ता ब्लॉग स्टार्ट केलाय. तर लाईट गेली आहे, फॅन बघा एक मिनिट.
लाईट गेली आहे, गरम तर एवढं व्हायला लागलं आणि आता कधी येते काय माहीत. तर आता स्वयंपाक करायचा आहे. तसं बाहेरच्या इथं हॉलमध्ये आम्ही चार्जिंगचा बल्ब बसवला आहे, त्यामुळे इथं काही प्रॉब्लेम नाही. किचनमध्ये पण काही प्रॉब्लेम नाहीत, उजेड येतो खिडकीतनं. पण आज आभाळ असल्यामुळं ना जरा अंधार अंधारच आहे. तर आता मला चहा बनवायचा आहे, बिस्किट चहा खायचा आहे. कोणच नाही, आधी गेलाय त्याच्या पप्पांबरोबर फिराय. आराध्या दीदीच्यात गेली आहे, मी एकटीच उर उरकते आता. लाईट कधी येईल तेव्हा मग स्वयंपाकाला सुरुवात करता येईल, तोपर्यंत बाकीचं आवरून घेते. कंटिन्यू करा असंच.
तर हे आले आणि हे म्हटले की मला भूक लागली, मला काहीतरी. मी ह्यांनाच उलट आणायला सांगितलेलं सँडविच, कारण म्हटलं जाऊ दे चहा नको करायला. लाईट लगेच आली पाच मिनिटात आणि म्हटलं सँडविच घेऊन या. तर हे मला म्हटले की मी रिक्षात बसलोय असं तसं यावं त्याव. आमचं झालं जरा, मग ह्यांनी काय आणलंच नाही. मग घरी आल्यावर हेच मला म्हणले मलाच भूक लागली, मला काहीतरी दे खायला. मग काय करणार मग त्यांच्यासाठी डोशाचं पीठ होतं, चटणी होती सकाळी बनवलेली. मला माहीतच होतं, मला वाटलं हे दुपारच्या पुढे येतील लवकर, तर आल्यानंतर म्हणणार मला भूक लागली. त्याच्यामुळं मी ठेवलेली चटणी वगैरे जास्त करून, म्हटलं लगेच डोसे बनवून त्यांना येतील द्यायला. पण हे आले संध्याकाळी आणि आल्या आल्या तेच झालं, म्हटले मला भूक लागली आणि मला काहीतरी दे. मग दिलं, डोसे वगैरे खाल्ले. तरी डोसे खाल्ले, म्हटले माझे पोट नाही भरलेलं, तू जेवाय काय करते? म्हटलं आता मला जेवण करायचं कंटाळा आलाय, मी नाही काय करत. नाही म्हटले मग मसाले भात कर फक्त, बाकी काय करू नको. मग बघा मसाले भात बनवलाय, आता गरम गरम झालेला आहे, तर त्यांना देते. तर भातावर टाकले आता तूप आणि त्यांच्यासाठी ताट रेडी करते, कारण आराध्या आदिराज दोघे पण घरात नव्हती आणि मग ती आल्यानंतर मी जेवणार होते. म्हटलं ह्यांना द्यावं, कारण हे म्हटले की मला लगेच झाल्या झाला भात दे गरम गरम खायला. आणि भातात टाकायला पण काय नव्हतं, फक्त बटाटा आणि टोमॅटो वगैरे टाकलंय. शेंगदाणे त्यांना आवडतात तर मग शेंगदाणे टाकलेत. तर आता जेवाय बसतात ते, आम्ही नंतर जेवू. तर असं होतं, डबल डबल नको वाटतं करायला. एकच ते स्वयंपाक मग बरा पडतो, भाजी चपाती काय चिकन वगैरे काय असलं किंवा भाजी चपाती ते बरं पडतं. हे सतरा भानगडी कराव्या लागल्या ना की मग डोकं फिरतं आणि भांडी पण जास्त पडतात. तर आता बघा नऊ सा दहा वाजलेत I think, साडेनऊ दहा वाजले असतील आणि पाऊस पडतोय बाहेर. तर बाहेर पाऊस पडत होता, इथं जेवण वगैरे होऊन आता आम्ही मी घासत होते भांडी. तर आज तरी बरी होती भांडी, जास्त नव्हती.
तर भांडी वगैरे घासली आणि रेग्युलरचंच काम आपलं असतं ते, सकाळच्यासाठी भाजीची वगैरे तयारी किंवा काय काय.
आणि आज सोमवारच, म्हणजे दुसऱ्या दिवशी सोमवारच होता, त्याच्यामुळे भाजीचं वगैरे काय नव्हतं. त्याच्यानंतर बघा रात्री आम्ही अकराला तर डेलीचं झोपतोच, झोपलो आणि त्याच्यानंतर लाईट कधी गेली कळालंच नाही. लाईट गेली होती साडे अकरा बाराच्या दरम्यान काहीतरी लाईट गेली आणि पूर्ण रात्र लाईट नव्हती. एवढा वैताग आला ना. एकतर बाहेर पाऊस पडत होता, एवढं तरी गरम होत नव्हतं पण गरम होत होतं, कारण लाईट गेलेली आम-, आम्हाला कळालंच नाही लाईट कधी गेली ती. झोपलो होतो, त्याच्यानंतर ए सी वगैरे लावल्यामुळं कुलिंग झालेली होती रूममध्ये, त्यामुळे जेव्हा थोडं थोडं गरम व्हायला लागलं तेव्हा जाग आली आणि कळालं की लाईट गेली आहे. आणि त्याच्यानंतर मग अजिबातच झोप लागत नव्हती. सारा असं बोलतो ना आपण, अशी उलघाल होत होती जीवाची. म्हणजे बाहेर तर पाऊस पडतोय, गरम तर होतंय आणि खूप वेळ लाईट गेलेली. कधी गेलेली एक्झॅक्ट मला माहीत नाही, साडे अकरा बारा वाजता गेली असेल लाईट. आणि लाईट आली पहाटेच्या चार वाजता, तर तोपर्यंत झोप पण लागत नव्हती आणि गरम पण होत होतं, खूप असंही होत होतं. मग त्याच्यामुळे झोपच झाली नाही. मग सकाळी थोडं लेट उठणं झालं, तर रात्रभर असा प्रॉब्लेम झालेला लाईट गेल्यामुळं. तर कालचा दिवस म्हणजे असा गेला पूर्ण संडे आमचा. तर काल संडे असून पण काय नॉनव्हेज वगैरे काय केलं नाही, कारण हे पण नव्हते जेवायला आणि असं पण आम्ही दुसऱ्या वारी खातोच नॉनव्हेज, सॉरी नॉनव्हेज खातोच, त्यामुळे काय संडे काय आम्हाला मंडे काय सारखाच असतो. तर असा गेला संडे काल आमचा बिना नॉनव्हेजचा. तर चला, आवडला असेल ब्लॉग तर नक्की लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. पुन्हा भेटूयात उद्याच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.